श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय चोवीसावा। श्री गणेशाय नमः। नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुणी आम्हासी निरूपावे दातारा। शिष्यवचन परिसोनी सांगते झाले सिद्धमुनी, ऐक वत्सा नामकरणी गुरुचरित्र अभिनव। ऐसा त्रिविक्रम महामुनी जो का होता कुमसी स्थानी, निंदा करी आपुले मनी दांभिक संन्यासी हा म्हणत। श्री गुरु म्हणती तये वेळी, निघावे आजची तात्काळी, त्रिविक्रम भारती जवळी जाणे असे कुमसीसी। ऐकोनी राजा संतोषला, नाना अलंकार करिता जाहला, हस्ती अश्व पायदळा शृंगारिले तये वेळी। समारंभ केला थोरू, आंदोळिकात बैसवी श्रीगुरु, नाना परी वाजंतरे गीतावाद्यसहित देखा। ऐसे परी श्रीगुरुमूर्ती तया कुमसी ग्रामासी जाती, त्रिविक्रम महायती करीत होता मानसपूजा। मानसपूजा नरहरीसी नित्य करी भावेसी, स्थिर नवे तया दिवसी मानसी मूर्ती नरकेसरीसी। बहुत काली आराधिले का पा नरसिंहे उपेक्षिले, तपफळ वृथा गेले म्हणून चिंती मनात। इतुके होता अवसरी श्री गुरु ते देखिले दुरी, येत होते नदी तीरी मानसपूजेचे मूर्तिरूपे। सर्वदळ दंडधारी तयांत एकरूप नरहरी, भारती देखोनी विस्मय करी नमन करीत निघाला। साष्टांग नमोनी जाऊनी लागे श्री गुरुचरणी, सर्वची रूपे झाला प्राणी दंडधारी यतिरूप। समस्त रूप एके परी दिसता ती दंडधारी, कवन लघु कवन थोरी न कळे तया त्रिविक्रमा। भ्रमित झाला तये वेळी पुनरपि लागे चरणकमळी, ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी त्रिमूर्तीच तू जगद्गुरु। न कळे तुझे स्वरूपज्ञान, अविद्या माया वेष्टोन निज स्वरूप होऊन कृपा करे स्वामिया। तुझे स्वरूप अवलोकिता अशक्य आम्हा गुरुनाथा, चर्मचक्षु करुणी आता पाहू न शके म्हणतसे। तू व्यापक सर्वांभूती नरसिंह मूर्ती झालासी यती, श्री नरसिंह सरस्वती समस्त यती एकरूप। कवना ते नमो आपण कवना पुढे दाऊ करुणा, त्रयमूर्ती तूची ओळखे खुना निजरूपे व्हावे स्वामिया। तप केले बहुत दिवसी पूजा केली तुझ मानसी, आजी आली गाफळासी मूर्ती साक्षात भेटलासी। तू तारक विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी, उद्धार वाया आम्हासी दावी विश्वरूप चिन्मय।
ऐसे परी श्रीगुरुसी स्तुती करी तो तापसी श्रीगुरुमूर्ती संतोषी जाहले निजमूर्ती एक. व्यक्त पाहे तये वेळी दिसो लागले सैन्य सकळी तयामध्ये चंद्रमौळी दिसे श्रीगुरु भक्तवरद. श्रीगुरु म्हणती यतीसी नित्य आम्हा निंदा करीसी दंभ दंभ नाम हेसी म्हणती तू मंदमतीने. या कारणे तुजपासी आलो तुझ्या भक्तीसी पूजा करीसी तू मानसी श्री नृसिंह मूर्तीची. दंभ मने कवने परी सांग आता सविस्तारी तुझे मनी वसे हरी तोची तुझ निरोपिल. ऐकोनी श्रीगुरूचे वचन यतीश्वर करी नमन क्षमा करी सद्गुरु राणा अविद्या स्वरूपा आपण एक. तू तारक विश्वासी त्रयमूर्ती अवतार तुची होसी मज वेष्टुनी अज्ञानेसी मायारूपे वर्तविसी. पूर्वी कथा ऐका श्रवणी महाभारती विस्तारोनी दाविले रूप अर्जुनानयनी प्रसन्न होऊनी तयासी. जय जया जगद्गुरु तू तारक भवसागरू त्रयमूर्तीचा अवतारू नरसिंह सरस्वती. कृतार्थ जाहलो आजी आपण दर्शन जाहले तुझे चरण न करिता सायास प्रयत्न भेटला रत्न चिंतामणी. येणे परी श्री गुरुशी करी स्तोत्र बहुवसी श्री गुरु म्हणती संतोषी दिदला वर ते वेळी. वर देती त्रिविक्रमासी तुष्टलो तुझ्या भक्तीसी तुझ सद्गती होईल भरवसी पुनरावृत्ती नाही तुझ. तुझ लादेल परमार्थ होईल ईश्वरी ऐक्यता ऐसे म्हणोनी श्री गुरुनाथ निघाले आपुले निजस्थाना. वर देवोनी भारतीसी राहविले तेथे कुमसीसी क्षण न लागे परियेसी आले मागुती गाणगापुरा. सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरु महिमा ऐसी ऐका त्रयमूर्ती तोची देखा नररूपे वर्ततसे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुची होय गिरिजारमणू वेदशास्त्रे पुराणे बोलता ती प्रसिद्ध. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारुण भक्तिपूर्वक ऐकती जन लाधे पुरुषार्थ चतुर्विध. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वरूपदर्शन नाम चतुर्विंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.